आपण मंत्रालयात जाऊ, त्याच्यानंतर मुंबईला जाऊ, त्यानंतर दिल्लीला जाऊ, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला काढायचं कारण नव्हतं. परंतु हे जे आपल्या समाजामध्ये हे.
पण त्या भरती पण व्हाय- व्हायला पाहिजे. हां, बाकीचे असे जे जन्मून विषय ते आम्ही सगळे तुम्हाला पत्राद्वारे कळवलेलं आहे. ते शासनाकडे तुम्हाला कळकळीची विनंती आहे सगळ्या समाज बांधवाच्या मार्फत की बाबा श- शासनापर्यंत हे विषय मांडा, विषय योग्य ते निर्णय तुमच्यावर घ्या आणि फटाफट आमच्या आदिवासी समाज बांधवाला न्याय द्या.
पंच्याऐंशी हजार ज्या रिक्त जागा आहेत त्या अजूनपर्यंत शासनाने
यामध्ये आपल्या बुलढाणा.
आजची मागणी सगळ्यात महत्त्वाची आमची अशी राहिली की जे की धनगर समाज आणि जो बंजारा समाज हे कोणत्या तरी गॅजेटच्या आधारे आदिवासीमध्ये अं, घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. ती मागणी पूर्ण महाराष्ट्रातून मोठमोठे आंदोलनं करून या ठिकाणी जेवढे पण सहकारी माझे आलेले आहेत, प्रत्येकाचे नाव सांगत नाही, पण हे पवनजी असे काही तुरळक जेवढे पण काही पदाधिकारी त्यांनी महाराष्ट्रभर एकच उद्योग, त्यांच्या मनामध्ये एक भीती आहे की बाबा की आदिवासीमध्ये तर संविधानिक अधिकार मिळाले आहे, तुम्ही एखाद्या गॅजेटच्या आधारे कसं काय आम्हाला तुम्ही डावलू शकता किंवा गॅजेटच्या आधारे तुम्ही जर आदिवासीमध्ये घुसखोरी करू शकता तर ठीक आहे, आम्ही आत्ताच्या घडीला जरी सुशिक्षित आणि काही गोष्टीमध्ये पुढाकार घेतला असेल, पण आमच्यातला टंट्या मामा भील उमाजी नाईक ख्वाजा नाईक जागृत करा तुम्ही आम्हाला मजबूर करत आहात.
फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सातत्याने इथे चालू आहे. हैदराबाद गॅझेटचा आणि महाराष्ट्राचा काहीही संबंध नाही. हैदराबाद स्टेट वेगळं आहे आणि महाराष्ट्र स्टेट वेगळं आहे. तिथले कानून वेगळे आहे आणि महाराष्ट्राचे कानून वेगळे आहे. आदिवासीची चाली रीती रूढी परंपरा ह्या भिन्न आहेत. त्या बंजारा समाज ह्या पाचही निकष पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाज असो की धनगर समा समाज असो की वडार समाज असो, आदिवासीमध्ये त्यांना कदापिही घेणं शक्य नाही, कारण ते असंविधानिक आहे आणि जर तसं होत असेल तर हा संविधानाचा अपमान आहे आणि आम्ही आमच्या ताटातली भाकरी इतर कोणालाही खाऊ देणार नाही आणि त्यासाठी मग रस्त्यावर उतरून याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि पूर्ण महाराष्ट्रभर ते आंदोलन राहील.